मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शक मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणत असतात. त्यामुळे प्रेक्षक वर्ग कायमच मालिकेसोबत जोडलेला असतो. मालिकेला चांगला टी आर पी असेल तर ती मालिका बरेच वर्ष सुरू ठेवली जाते, पण एखाद्या मालिकेला कमी टी आर पी असेल तर ती अचानक बंद करण्याचा निर्णय वाहिनींकडून घेतला जातो. गेल्या काही महिन्यात टी आर पीच्या कारणास्तव अनेक मालिका या बंद केल्या गेल्यात. दरम्यान दर आठवड्याला मालिकांचे टी आर पी रिपोर्ट समोर येतात. यामध्ये दोन प्रकारचे टी आर पी रिपोर्ट असतात. एक म्हणजे online T R P report आणि दुसरा म्हणजे television T R P report. तर यामध्ये नुकतेच नऊ मार्च दोन हजार चोवीस ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमधील टेलिव्हिजन रिपोर्ट समोर आले आहेत. तर नुकताच नऊ मार्च दोन हजार चोवीस ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमधील television T R P report समोर आला आहे. या रिपोर्टमध्ये झी मराठीवर नव्यानं दाखल झालेली पारू या मालिकेचा टी आर पी वधारलेला दिसतोय. तर झी मराठीवरील नावाजलेली मालिका तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा टी आर पी कमी झालेला दिसतोय. तर ऑनलाईन टी आर पीप्रमाणे टेलिव्हिजन टी आर पीवर सुद्धा स्टार प्रवाहाच्याच मालिकेचा दबदबा पाहायला मिळतोय. तर बघूया नऊ मार्च ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमधील television T R P report. तर या रिपोर्टमध्ये विसाव्या क्रमांकावर आहे झी मराठीची सारं काही तिच्यासाठी ही मालिका. तर एकोणीसाव्या क्रमांकावर आहे झी मराठीची शिवा ही मालिका. तर अठराव्या क्रमांकावर आहे तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका. तर सतराव्या क्रमांकावर आहे झी मराठीची पारू ही मालिका. तर सोळाव्या क्रमांकावर आहे मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन हा रियालिटी शो. तर पंधराव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहाची लग्नाची बेडी ही मालिका. तर चौदाव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो ही मालिका. तर तेराव्या क्रमांकावर आहे मुरंबा ही स्टार प्रवाह मालिका. तर बाराव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहाची शुभविवाह ही मालिका. तर अकराव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहाची अबोली या मालिकेचा महाएपिसोड. तर दहाव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहाची अबोली ही मालिका. तर नवव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहाची लग्नाची बेडी या मालिकेचा महाएपिसोड. तर आठव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका. तर सातव्या क्रमांकावर आहे कुण्या राजाची ग तू राणी ही स्टार प्रवाह मालिका. तर सहाव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते ही मालिका. तर पाचव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. तर या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील तुझेच मी गीत गात ही मालिका. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे प्रेमाची गोष्ट ही स्टार प्रवाहावरील मालिका. तर पहिल्या क्रमांकावर आहे ठरलं तर मग ही स्टार प्रवाहावरील मालिका. तर गेल्या आठवड्याच्या टी आर पी रिपोर्टमध्ये नव्यानं दाखल झालेली झी मराठीवरची पारू ही मालिका अठराव्या क्रमांकावर होती. तर तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका सोळाव्या क्रमांकावर होती. परंतु या टी आर पी रिपोर्टनुसार तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचं एक स्थान कमी झालेलं आहे. तर पारू या मालिकेचं एक स्थान वधारलेलं दिसतंय.
तर या Top Twenty मालिकांपैकी तुमची फेवरेट कोणती मालिका आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.